नमस्कार काव्यरसी कहो अंबप तालुका हातकलंगले येथील बावीसाव्या छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलनासाठी मान्यवरांच्या निवडी सोळा फेब्रुवारी पंचवीस रोजी होणार संमेलन हातकलंगले प्रतिनिधी रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता अंबप तालुका हातकलंगले जिल्हा कोल्हापूर येथील विवेक वाचनालय अंबक आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय बावीसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन जा जा करण्यात आले आहे अध्यक्ष म्हणून साहित्यिक मान्य तानाजी आसबेसर वाळवे खुर्द हे भूषवणार आहेत तर उद्घाटक मान्य प्राध्यापक सागर सर असून प्रमुख पाहुणे कादंबरीकार लेखक दिवा पाटील कामेरी व प्रमुख अतिथी कुमारी आशु मेश्राम सिने अभिनेत्री गडचिरोली या उपस्थित राहणार आहेत सकाळी साडेआठ वाजता ग्रंथदिंडी असून त्याचे उद्घाटन स्वदिप्ती विकासराव माने सरपंच अंबप यांच्या हस्ते होणार असून ग्रंथदिंडी पूजन मान्य बी टी पाटील एक वाचनालय अध्यक्ष यांच्या हस्ते होणार आहे मान्य काकासो पाटील मान्य डॉक्टर बी के पाटील मान्य विजयसिंह माने मान्य राजवर्धन पाटील मान्य बी के सर मान्य राजेंद्र माने सर यांची उपस्थिती असणार आहे स्वागताध्यक्ष मान्य महादेव बापू डोंगरे तर प्रास्ताविक मान्य तुकाराम भाऊसोनेजे करणार आहेत उद्घाटन सत्रात पत्रकार कवी सरकार यांच्या स्वलिखित काव्यसंग्रह व संपादित संमेलन विशेषांक तसेच माजी सैनिक लेखक कवी अशोक मोहिते बारशे यांच्या काव्य जागर काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित दक्षिण मुंबई यांच्या हस्ते करण्यात येणार आहे दुपारी स स्वाती जंगम यांचे व्याख्यान आणि कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुनके यांची मुलाखत होणार आहे लेखक मनोहर भोसले सैनिक टाकळी सो आरती लाटणे इचलकंजी कुमारी प्रतिभा बाबणे परिते हे घेणार आहेत तिसऱ्या सत्रात कवी संमेलन मान्य प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे साहित्यिक व विचारवंत गडिंगलज यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे अशोक मोहिते बारशी दीपक पवार सर रुकडे काशीनाथ आव्हाड अहिल्यानगर डॉक्टर कवी मधुकर हुजरे धाराशिव कवी सागर साटे संगमनेर यांची उपस्थिती असणार आहे तसेच त्याचप्रमाणे कवी संमेलनासाठी कोल्हापूर सोलापूर अहिल्यानगर बेळगाव सातारा गारगोटी गणिंगलज धाराशिव संभाजीनगर पुणे सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत साहित्य संमेलन यशस्वी होण्यासाठी वाचनालय सर्व संचालक मंडळ परिश्रम घेत आहेत असे कवी सरकार इंगळी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे धन्यवाद